हाय कुर्ली हाय हा. हे बघ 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 केवढी आहे बघा मित्रांनो. ए संध्या संध्या पकड, लय मोठी आहे मित्रांनो. फायनली कुर्ली भेटले. केवढी साईज बघा. आ बघा, ए ए नीट धर. तर फायनल मित्रांनो भेटले कुर्ली. हो साईज बघा, वरती आलं ना मित्रांनो. बघा एवढ्या दगडाखाली केवढे बघा कुर्ली भेटले. हम्म.
त्या दगडी खाली काय नाही रे गावलं.
असायला पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तर मित्रांनो वाजले सकाळचे दहा. तर आज आपण आलोय वाहामध्ये दगडी परतून खेकडे पकडायला. तर मित्रांनो आता वाहाचं पाणी कमी झालंय, तर आता आपण दगडी परतून खेकडे पकडतो. तर ह्या टायमाला आपल्याला मीडियम साईजचे खेकडे भेटतात, तर मोठ्या मोठ्या साईजचे खेकडे बिलात जाऊन राहतात. तर व्हिडिओला उशीर न करता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर त्याआधी व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला, दगडी खालून खेकडे पकडायला आलोय. कुणा आला माझ्यासोबत खेकडे, अर्धे खेकडे पकडलेत पिशवीत. आता पुढे जाऊन पकडूया भरपूर खेकडे.
पाणी सगळं सुकलेलं आहे.
पाणी सगळं सुकलेलं आहे. कालपर्यंत काल काल इथं होतं यार असं, इथं खाली खाली आहे इथं कुठं माहिती का, पुला पुलाच्या इथं खाली आहे पाणी.
काय ते मला माहिती आहे.
मग तिथंच ना खालीच जाऊया डायरेक्ट.
हा देवा म्हणतो एवढ्या पाण्यात कुर्ली भेटणार आहे.
ह्याच्या खाली असेल उपटणार कोणा.
हा तू
ह्याच्या खाली असलं बघ, ह्याच्या खाली असेल
हम्म? कशामध्ये नसली तर
असणार. म्हणजे शेलं कशा घेतलंय मला समजत नाही.
का?
पाणी हाय खाली.
हा देवांग फक्त साला मला लाठीगिरी करतोय, स्वतः काय काम धंदे करत नाही आहे. पाणी आहे म्हणतो फक्त खाली, दगड काय उपटत नाही आहे.
एवढा दगड, दगड मोठा आहे, पण मी हमखास पाडला आहे दगड. अबो डायनासॉर.
अहो केवढा डायनासॉर कोली शेठ कैनाला मध्ये काय समजत नाही. होय वरती ठेव तर. होय कुठं
ठेव जा, ठेव तुझं आधीच ठेव.
कुठं?
जाऊन जशी पुढं होत
तर इकडे आपण आता खाली आलोय. इकडे पाणी आहे.
तो आलंय आहे
आलाय नाही इथं पडला तर मोबाईल जायचा खाली पुलाखाली आता बघा कसं. हो त्याच्या खाली असणार. धर उपटतो, धर धर उद्या कर धर.
जा.
हा धर. आता ह्याच्या खाली बघूया इकडे आहे का
हा बघा कसा जालीत घुसला आहे दगड उपटायला. तो म्हणतो त्याच्याकडली शंभर टक्के कुर्ली आहे.
बघूया आता. हा बघा साडेसात किलोचा खेकडा बघा.
बाय म्हणजे
वजन द्यावा त्याला.
मोठी गावली आहे, बडी बडी.
बघा तर खाली लावा इकडून. द्यायच्या खाली ना बघितलीस. हो तिकडे सगळं हे करतो. कसं बघा खेकडे पकडण्यासाठी कसं बघा जायला लागतं जालीतून.
सोनियाच्या तारा. हम्म.
हाय मोठी आहे मोठी आहे.
चार सव्वा तीन किलो.
हा मित्रांनो एक भेटले कुर्ली दाखव.
एवढी का मोठी गावली?
हो बास एवढी एक भेटला आज नाही. बघा आतापर्यंत बघा एवढ्या पकडून झाल्यात खेकडे. हे बघा अजून पकडूया. चिराखाली असणार संट्या. भगदार बघ एवढ्या खाली.
कुर्ली काय दिसली नाही आहे. काय चवलं एवढी का कुर्ली मोठी?
कुठं मित्रांनो एक अजून एक दिसले कुर्ली. हो बास तेवढी साईज बघा मला लय मोठी आहे का कशा तरी होय. ह्या दगडाखाली असणार आहे बघ. हो एवढे
जाऊ दे जाऊ दे.
तिच्या आली बघ.
तर घटमेट केला आणि ह्याच्या खाली असणार बघ हा आणि तो दोघांखाली एक एक तरी भेटणार.
हा देवांग फक्त लाकीगिरी करतो, दगड उपटायला होत नाही.
एक उपटला ह्याच्या खाली बघितलीस काय एवढी होती कुर्ली, जाम मोठी. बघूया आता केवढी कुर्ली आहे दगडाखाली. बघ, खाली आली कुर्ली.
हे बघ केवढीशी आहे. किती कुर्ल्या गेल्या सांग देवा टोटल खाली. ह्याच्या खाली असती.
तर कुर्ली काय भेटली नाही. तर तिथे आली बघूया किती कुर्ल्या भेटतायत.
मी खदलवून टाकलं हे सगळं.
तर तिकडे आहे ना गेली कुर्ली त्या दगडाखाली.
चला
हो पण हा बघ
ह्या दोन अशा उपटून घेऊया.
तिच्या खाली बघूया आपण आहे का. आहे रे, खाली आलोय. तिच्या खाली सांगता असणार
खदूल होणार रे पाणी.
ना. बिलू काय सांगता हाय कुर्ली हाय हा. हे बघ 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 केवढी आहे बघा मित्रांनो. ए संध्या संध्या पकड, लय मोठी आहे मित्र. फायनली कुर्ली भेटले. केवढी साईज बघा. आ बघा. ए ए नीट धर, चावल इकडे माझ्या.
हा देवांची घाबरली होती लुंगी.
तर साईज बघितलात काय? तर आपल्याला अशीच साईज पाहिजे आपल्याला खेकड्याची.
तर हा असं धरशील काय?
इकडे माझ्या खुमशीवरती हातान घे, आता हातान घे.
असली तर नाही, नसली तर आपली.
मला सोडलीस की गाडी कुर्ली मोठीवाली.
भावा पापी नजर आपली आहे.
आणि केवढी आहे
इकडे गेली. थांब आता,
इकडे? तर आदमी कुर्ली आहे, पकडला. धर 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 तीस. मित्रांनो बिला शिरवती, पकडला नाही हात घालून. हम्म, बघा आणि कुर्ली दिसले वाटतं याला. चावली चावली.
मोठी आहे. पारे दे, पारे खोम तिकडं.
कुठनं दगड हा करू, खाली करू.
नको नको, दगड नको हलवू, नाही तर बिलच जाईल.
होय रे. मित्र साईज बघा,
थांब थांब, हा
साईज मस्त आहे मित्रांनो. केवढी बघा बघा.
थांब थांब.
तर फायनल मित्रांनो भेटले कुर्ली. हो साईज बघा, वरती आला ना नंतर खाली बघूया आता. ह्याच्या खाली असेल. हाया हाया संध्या ती बघ, ती बघ, ना ह्याच्या ह्याच्यापेक्षा मोठी आहे.
ए
त्याच्या खाली गेली, कागदाखाली. कागदाखाली म्हणजे तिच्या आतमध्ये.
पाणी खबूल करून उपयोग नाही यार.
त्याच्या पाराय घे. मित्रांनो, ह्याच्या खाली आता जाम लक्ष द्यावं लागणार आहे. थांबे थांबे संचा
ही सवार रे दगड. जाऊन तू फक्त ठेव,
खापर पण असेल त्याच्या.
तिकडे लक्ष दे.
तेवढा आहे बघितलं
बिलू काय करायचं. हाय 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 इथंच आहे.
त्याच्याले हाय.
आलंय.
मित्रांनो बघा, एवढ्या दगडाखाली केवढे कुर्ले भेटले. हम्म.
त्या दगडी खाली काय नाही रे गावला.
असायला पाहिजे.
ह्याच्यात कुर्ल्या असणार हे बघ, एवढ्या ह्याच्या किती पण हे कर.
मोड इथं मोड आहे डायरेक्ट बघ.
आतमध्ये पण दगडी आहेत ते.
हा
खालनं येऊया, इथनं खालनं येऊया इथं.
आणि मोठा उचलूया काय संचा? हा बघ, तो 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 उचलूया काय?
हा खायच्या
पोकल आहे
बघूया, थांब जरा. आधी हा ये,
ही हो.
हा उपट. थांब मी उपटतो आधी बारके बारके.
<laughs> बेडूक आला पुढं.
बेडूक जाऊ दे.
हा घे, हा बघ.
हम्म धर धर एवढ्या दगड वर.
हम्म.
हा जाऊ दे.
बिल्लू काय तर मित्रांनो फायनली खेकडे पकडून झालेत. तर आपल्याला हे बघा एवढे खेकडे भेटलेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. हां.